शिवना इथं जिल्हा परिषद व पंचायत समिती गट गण निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. या निवडणुकीत एकूण एकोणऐंशी पूर्णांक त्र्याण्णव टक्के मतदान झाले. शिवना अकरा हजार चारशे बावन्न पैकी नऊ हजार एकोणपन्नास एकोणऐंशी पूर्णांक त्र्याण्णव टक्के. अमसरी एक हजार सहाशे ऐंशी पैकी एक हजार चारशे पंचेचाळीस शहाऐंशी पूर्णांक एक टक्के. वाघेर एक हजार एकशे एकोणतीस पैकी नऊशे एकतीस ब्याऐंशी पूर्णांक सेहेचाळीस टक्के. नटावी पाचशे सदतीस पैकी चारशे सत्तेचाळीस त्र्याऐंशी पूर्णांक चोवीस टक्के. वडाळी सातशे सेहेचाळीस पैकी सहाशे अठ्ठावन्न नव्वद पूर्णांक बावन्न टक्के. खुपटा एक हजार सहाशे एकोणीस पैकी तेराशे ऐंशी पूर्णांक एकोणतीस टक्के. जळके बाजार एक हजार चारशे एकोणीस पैकी एक हजार एकशे पन्नास एक्याऐंशी पूर्णांक नऊ टक्के. मादनी दोन हजार पाचशे चौऱ्याहत्तर पैकी दोन हजार सव्वीस अठ्ठ्याहत्तर पूर्णांक एकाहत्तर टक्के. दिग्रस एक हजार दोनशे अठ्ठावीस पैकी एक हजार चव्वेचाळीस पंच्याऐंशी पूर्णांक नऊ टक्के. धोत्रा एक हजार सहाशे पाच पैकी एक हजार एकशे पंच्याऐंशी त्र्याहत्तर पूर्णांक त्र्याऐंशी टक्के. पानवडोद खुर्द एक हजार सहाशे दोन पैकी एक हजार एकशे पन्नास एकाहत्तर पूर्णांक अठ्ठावीस टक्के. पानवडोद बुद्रुक तीन हजार सहाशे एकोणीस पैकी दोन हजार सहाशे अठरा बहात्तर पूर्णांक चौतीस टक्के असे एकूण एकोणतीस हजार आठशे चौऱ्याऐंशी पैकी तेवीस हजार अठ्ठावीस अठ्ठ्याहत्तर पूर्णांक सत्याहत्तर टक्के असं मतदान झालं. एकूण मतदारांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून आले. सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदारांची रांग लागली होती. महिला, युवक तसेच ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येनं आपल्या मतदानाचा हक्क बजावला. मतदान प्रक्रियेदरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडला नसून संपूर्ण शांततेचं वातावरण होते. निवडणूक प्रशासनाकडून योग्य नियोजन करण्यात आले होते. प्रत्येक मतदान केंद्रावर पुरेसा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दरम्यान पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेशकुमार कोल्हे, जिल्हा विशेष शाखेचे भुजंग पवार, अजिंठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांनी मतदानस्थळी भेट दिल्या. त्यामुळे मतदान सुरळीत पार पडण्यास मदत झाली. निवडणूक अधिकाऱ्यांनी मतदारांच्या सहकार्यांबद्दल समाधान व्यक्त केले. निवडणूक शांततेत पार पडली. आता सर्वांचं लक्ष मतमोजणीकडे लागले आहे. प्रतिनिधी सलीम कुरेशी.
समितीच्या निवडणुकीच्या आज तुम्ही शिवना येथे भेट दिली, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, आज जेवढी काही जिल्हा परिषदचे इलेक्शन आहे त्या अनुषंगाने आम्ही पूर्ण जिल्हाभर वेगवेगळ्या ठिकाणी भेट भेटी देत आहोत. त्या अनुषंगाने आज आता शिवना या ठिकाणी भेट दिलेली आहे. सगळीकडे व्यवस्थित निर्भयतेच्या वातावरणामध्ये वोटिंग चालू आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणी कायदा हातात घेणार नाही याची खबरदारी घेण्याबाबत सूचना सर्व अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत.
Thank
sir, हा जिल्हा परिषद निवडणूकमध्ये आपली ड्युटी लागलेली आहे, सकाळपासून इथे आपण आहे, याच्याबद्दल आपण काय बोलणार आहे सर?
नाही, त्यांनी व्यवस्थित चालू आहे, मतदान सुरळीत चालू आहे, काही अडचण नाही.
आज तुमची जे अ, सहकार्य झालेलं आहे त्याच्याबद्दल जनताला कसा इथे वातावरण आहे?
नाही, जनता एकदम खुश आहे, काय अडचण नाही.
दोन हजार सव्वीस शिवना गावात अ, इलेक्शन निवडणूक अ, जिल्हा परिषद अ, जिल्हा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती.
त्यामुळे प्रत्येक माणसांनी आपला हक्क आठवणीने बजवावं आणि ओ- वोट वोटिंग अ, क- प्रत्येकाने करावं ही आमची लोकांना कळकळून विनंती आहे.
विनंती आहे.
you. जे परिस्थिती आहे मतदानाची, मत मारण्यासाठी जे नागरिक या ठिकाणी आलेले आहे आणि परिसरातील आपल्या शिवना येथील काय म- परिस्थिती आहे आणि काय सांगणार तुम्ही याच्यावर?
आपल्या शिवना गावामध्ये सकाळी साडेसात वाजता मतदान चालू झाले आहे. सकाळपासून मतदानामध्ये उत्साह निर्माण दिसलेला आहे. अ, राहेल साहेर वयोवृद्ध माणसं येऊन मतदान करत आहे. माता भगिनीसुद्धा वयस्कर येऊन मतदान करत आहे. मध्यंतरी दोन ते तीन वाजता थोडं वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न केला होता माजी ग्राम म्हणजे माजी ग्रामपंचायत सदस्य विनायक काटकर यांनी. तरी पोलीस फोर्स असल्यामुळे, पोलीस बंदोबस्त येऊन भिडल्यामुळे तो अ, प्रश्न मिटला, शांतता झाली आणि शांततेत सध्या तरी मतदान चालू आहे.
शांत झालं.
आता जवळपास पंचेचाळीस ते पन्नास टक्के मतदान झालेलं आहे साडेतीन चार वाजता. आणि माझ्या पाठीमागं जी भीड दिसते ती भीड मतदानाची लाईन आहे. प्रत्येक बूथमध्ये शांततेत मतदान होत आहे.